बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679.
अभियांत्रिकी महाविद्यालय, टेक्स्टाईल पार्क, गोरक्षण आणि गणेश मूर्तिकारांच्या समस्यांकडे आमदार देवेंद्र कोठे यांनी वेधले अधिवेशनात लक्ष. शहर विकासांच्या प्रश्नांकडे वेधले लक्ष. सोलापूरकरांनी सोशल मीडियावर केला कौतुकांचा वर्षाव. सोलापूर. सोलापुरात प्रस्तावित असलेले शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय, टेक्स्टाईल पार्क, गोरक्षकांवर दाखल करण्यात येत असलेले खोटे गुन्हे, गणेश मूर्तिकारांच्या समस्या आदी विषयांवर आमदार देवेंद्र कोठे यांची तोफ अधिवेशनात धडाडली. मुंबईत सुरू असलेल्या अधिवेशनात राज्यपालांच्या अभिभाषणानंतर आमदार देवेंद्र कोठे यांनी बुधवारी रात्री उशिरा 11 वाजता सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत असलेल्या शहर विकासाच्या प्रश्नांकडे सभागृहाचे आणि शासनाचे लक्ष वेधले. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले, 1960 सालापासून प्रलंबित असलेल्या सोलापूरच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या संघर्षाला 65 वर्षांचा इतिहास आहे. सोलापुरात अनुकूल परिस्थिती असूनही शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय कराडला हलवण्यात आले. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी 2016 साली सोलापुरातील शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयासाठी 300 कोटी रुपये देण्याची घोषणा केली होती. सध्या सुरू असलेल्या शासकीय तंत्रनिकेतनची 34 एकर जागा आहे. तसेच पुरेसा तज्ज्ञ प्राध्यापक वर्गही या ठिकाणी आहे. त्यामुळे शासनाने तत्परतेने निर्णय घेतला तर येत्या जून महिन्यापासून येथे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू होऊ शकते. 1 लाखाहून अधिक यंत्रमागधारक व कामगार असलेल्या आणि वस्त्रोद्योगासाठी अनुकूल वातावरण असलेल्या सोलापुरात टेक्स्टाईल पार्क होणे गरजेचे आहे. चादर, टॉवेल, युनिफॉर्म, गारमेंट यांचा एकत्रित समावेश करून टेक्स्टाईल पार्क तयार केल्यास येथे उद्योगांना मोठा भाव मिळेल. केंद्राकडून जाहीर झालेल्या 30 टेक्स्टाईल पार्कपैकी तसेच राज्य शासनाच्या टेक्स्टाईल प्रकल्पातही सोलापूरला स्थान मिळालेले नाही. सोलापुरातील वस्त्रोद्योगाला असलेले अनुकूल वातावरण आणि तेथील कामगारांचे कौशल्य लक्षात घेऊन सोलापुरात टेक्स्टाईल पार्क सुरू करावे, अशी मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी केली. सोलापूर शहरात गणेश मूर्ती तयार करणारे 18,000 मूर्तिकार आहेत. पीओपीवरील बंदीमुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्यामुळे पीओपी प्रकरणावर अंतिम निकाल लागेपर्यंत या मूर्तिकारांवर कोणतीही कारवाई करू नये, याबाबत शासनाला सूचना द्यावी, अशी मागणी याप्रसंगी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. सोलापूर शहर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशच्या सीमेवर असल्याने या जिल्ह्यात गोहत्येचे तसेच गोतस्करीचे प्रमाण मोठे आहे. गोरक्षक गोरक्षणासाठी गेल्यानंतर त्यांच्यावर हल्ले होणे, खोटे गुन्हे दाखल होणे असे प्रकार होतात. त्यामुळे शासनाने गोरक्षणासाठी चांगले कायदे करावेत, त्याचबरोबर हल्लेखोरांवर गंभीर गुन्हे दाखल करण्यासाठी शासनाने पावले उचलावीत, अशी मागणी देखील आमदार देवेंद्र कोठे यांनी अधिवेशनात केली. याशिवाय प्रलंबित शासकीय योजना पूर्ण कराव्यात. सोलापूर शहरासाठी अमृत 2 योजना, 100 इलेक्ट्रिक बस आदी योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्याची मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी यावेळी केली.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.